ये रे ये रे ये रे ये तू ये रे ये रे तू रामा, काय वर्णू महिमा, काय वर्णू महिमा, ये रे ये रे ये रे ये तू ये रे ये रे तू रामा.
अ, नमस्कार, मी श्रद्धा वैद्य. मी अवघा रंग एकची झाला या नाटकात जेनीची भूमिका साकारते. अ, जेनीची भूमिका अशी आहे की एकतर सर्वात पहिले ती अमेरिकेहून इथे आलेली मुलगी आहे. सो ती कसं इथला कल्चर कोपअप करेल किंवा तिला क- किती ती रुळू शकेल या सगळ्या गोष्टींमध्ये किंवा ती कसं शिकेल, असा असे सगळे प्रश्न येतात. तर ती अप्पा वेलणकरांकडे येऊन गाणं शिकायला आलेली असते आणि त्यात बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी आता रिव्हील करणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही नक्की नाटक बघायला या. आणि अ, आता काइंड ऑफ थोडीशी प्रोसेस सांगायची अ, जेनीची, तर माय ट्रान्सफॉर्मेशन टू जेनी म्हणा. अ, तर एकतर पहिले accent. Accent is a main, I think, काय आपण म्हणतो, essence of the character of Jenny. कारण जेनी जर अमेरिकेहून आलेली असेल तर नक्कीच तिला मराठीत एवढं स्पष्ट बोलता येत नसेल. सो मग तसा ॲक्सेंट की थोडा इंग्लिशकडे असणारं मराठी, काही काही तोडके मोडके शब्दच येणं असं वगैरे. आणि त्याच्यानंतर वेस्टर्न म्युझिक आणि आपलं इंडियन क्लासिकल म्युझिक ह्याचं एक खूप छान काय आपण म्हणतो रिलेशन इथे बांधलेलं आहे या नाटकात. त्यामुळे आणि ह्याच्यामुळे खासियत काय की कोणीही हे नाटक बघू शकतं, म्हणजे अगदी लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या ल वयाच्या लोकांपर्यंत सुद्धा. कारण ह्यात वेस्टर्न म्युझिकसुद्धा आहे, डेस्पसितो, शेप ऑफ you सारखी गाणी आहेत आणि अ, म्हणजे इवन इंडियन क्लासिकल म्युझिकसुद्धा आहे. सो त्याच्यामुळे असं खूप काय आपण म्हणतो व्हरायटीज आणि डायव्हर्सिटी आहे या नाटकात.
हॅलो.
त्यामुळे मला प्रचंड, it is like a golden moment for me आणि मला खूप छान वाटतं आहे ही भूमिका साकारताना.
हाँ बोलो.
प्रत्येक वेळी तो एक मी कधी स्टेजवर जाते किंवा वेन मी कधी एकदा जेनीमध्ये घुसते असं होत असतं.
नहीं, आज तो अभी तो शो पे हूँ, खाना क्या क्या मैंने बोला?
त्यामुळे it's it's very special.
नक्कीच. कारण अ, आत्तापर्यंत मी कथ्थक काय मी शिकते कथ्थक मंजिरी देवांकडे आणि मी गाणं शिकते डॉक्टर वर्षा भावेंकडे. त्याच्यामुळे अ, पण कसं आहे की मी गाणं गाण्याच्या कार्यक्रमांमध्ये गायलेली आहे, कथ्थक केलेलं आहे, पण दो सगळं एकत्र कधीच केलं नव्हतं. सो गाणं पण गायचं आहे, थोडंसं नाचायचंही आहे आणि अ, काय आपण म्हणतो ॲक्टिंग तर आहेच. तर ह्या तिन्ही गोष्टी मला एकत्र मिळवून त्या शिकता आल्या आणि तेवढ्या त्या चांगल्या कशा प्रेझेंट करता येतील त्यात मला सगळ्यांनी खूप हेल्प केली. म्हणजे अपर्णाताई, प्रमोद काका, गौतम काका, इवन ओमकार आणि गौरीसुद्धा. आणि we are a team, so ते आव्हान होतंच नक्की, बट ते एक चांगलं प्रेशर असतं ना, तशा टाईप्सचं होतं ते. So it was good to perform on stage. <chuckles> आत्ता जस्ट आपण बोललो की अ, एवढ्या तीन गोष्टी एकत्र करण्याचं कधी टेन्शन येतं का किंवा is there oh my God आता हे करायचं आहे. तर अ, झीचा किस्सा सांगायचा म्हणजे अ, तिथे सुद्धा अ, खूप काय आपण म्हणतो एक आधी गाण्याच्या आधी चालू होईल की नाही, चालू होईल की नाही, असं एक खूप मोठं प्रेशर असतं प्रत्येकालाच, not just मला, प्रत्येकालाच असायचं असतं आणि ते ते थोडं चांगलंही असतं असणं. सो तसे बरेचसे माझे किस्से झालेले आहेत की टेन्शनच आलं आहे, दोन मिनटं बसूनच राहिली आहे किंवा काय असे whatever. So even Zee Sa Re Ga Ma Pa was काय आपण म्हणू a turning point for me, कारण तिथून ॲक्च्युली काय आपण म्हणू तर माझी म्युझिकल जर्नी सुरू झाली. कारण तिथपर्यंत असं माझं काहीच हो मला हेच करायचं आहे किंवा असं काही नव्हतं. त्यामुळे that was like a turning point. माझ्या गुरु वर्षा भावे यांनी मला सांगितलं की अशा अशा ह्या संगीत नाटकाचे ऑडिशन्स चालू आहेत. डॉक्टर मीना देढोपकर इथे यू एसवरून आल्या होत्या, तर तेव्हा त्या त्यांनी ऑडिशन घ्यायला सुरुवात केली होती. तर मग त्या मला म्हणाल्या की तू देऊन बघ ऑडिशन्स. तर मी व्हिडिओज पाठवले, मग मीनाताई आणि आमची ओळख झाली, मग आम्ही actual one to one auditions झाले. मग ॲक्च्युली <chuckles> मला कळलं की मी जेनीची भूमिका साकारते आणि मग आमची सगळी प्रोसेस सुरू झाली सगळ्यांचीच एकत्र. म्हणजे मग तालमी, एक महिना आम्ही तालीम खूप एकदम म्हणजे अ, काय आपण म्हणू शकतो नीटपणे तालीम करत होतो आणि अशी सगळी प्रोसेस होती.
सगळ्यात आधी हे माझं जवळजवळ तिसावं नाटक आहे, संगीत नाटक. भरपूर नाटकात अ, म्हणजे मेन लीड हिरोईनचं काम केल्यानंतर आता माझं प्रमोशन होऊन मी आईच्या भूमिकेत शिरलेली आहे, हे महत्त्वाचं. आणि ह्यातमध्ये असं आहे की तरुण पिढी आणि जुनी पिढी, नवीन पिढी ह्याच्यामध्ये सापडलेली आई अशी ती. मुलांच्याही ती खूप जवळ आहे, मुलांना तिच्यासोबत फ्री वाटतं आहे, पण पतीचा धाक म्हणण्यापेक्षा आदरयुक्त धाक आहे, त्यामुळे त्यांनाही सांभाळायचं आहे आणि मुलांनाही सांभाळायचं आहे. तर अशा दोन्हीच्या कचाट्यात सापडलेली अशी ही आई आहे. त्यामुळे तिचं मधल्यामध्ये मरण होतं की आता मी मुलांची बाजू घेऊ की नवऱ्याची बाजू घेऊ.
त्यामुळे तिला दाखवते की मुलं घर सोडून जात आहेत नवऱ्याच्या हट्टीपणामुळे, पण ती काही करू शकत नाही, ती हतबल झालेली आहे.
तेवढ्या जेनी पण तिला खूप त्रास देते.
<laughs> पण अ, मध्ये-मध्ये असे काही सीन्स आहेत की जे हलके-फुलके पण आहेत. जसं जेनी आल्यानंतर जरा घरातलं वातावरण छान होतं. मग त्यात थोडं-थोडं कॉमेडी असा पण म्हणजे अ, वेगवेगळ्या छटा आहेत या भूमिकेमध्ये. नुसतंच रडणं नाही आहे, तर हास्य, विनोद म्हणजे स सगळे सगळे रंग आहेत त्याच्यामध्ये.
खूप रंग आहेत.
त्यामुळे मला हे काम करताना खरंच खूप मजा येते. म्हणजे खूप आनंद होतो की आपल्याला वेगवेगळे शेड्स दाखवता येतात त्याच्यामध्ये. म्हणजे क्षणात हसते आहे, क्षणात रडते आहे. या सगळ्या गोष्टी तिथे करा म्हणजे कराव्या लागतात आणि ऑन the spot आम्ही आम्ही सगळेच करतो, कारण सगळ्यांनाच ते करायला लागतं आहे. त्यामुळे एक सहा जणांची अशी छान भट्टी जमून आलेली आहे आमच्या नाटकामध्ये आणि आम्ही खूप अ, म्हणजे आनंदाने एकमेकांशी एकमेकांना सांभाळून घेऊन, सांभाळून घेण्यापेक्षा आम्ही खूप प्रेमाने अ, आम्ही एकत्र कामं करतो आहोत. त्यामुळे अजूनपर्यंत तरी असं काही आमच्यामध्ये कुठे वादावाद काही झालेले नाही. आम्ही खूप छान आनंदाने हसत खेळत आमचं एक कुटुंब आहे आणि मजा येते आम्हाला खूप करायला.
त्या नाटकातल्या आणि प्रॅक्टिसच्या वेळेच्या तुमच्या काही किस्से सांगाल का? किस्से, आठवणी?
अरे धमाल.
<laughs> सांग.
अ, अच्छा, किस्से म्हणायला पाहिजे आता ती एक आमची भट्टी जमली आहे, त्याच्यामुळे असं काय मज्जा चालू असायची.
सांग, सांग. हां.
म्हणजे कामाच्या वेळी काम बरोबर असं एकदम सिन्सिअरली असे आम्ही सगळे बसून एकदम नीट कॉन्सन्ट्रेशननी करायचो तालीम. आणि झाली एकदा तालीम किंवा असे सगळे या मग सगळे डबे काढणार, अपर्णाताई तिचा डबा काढणार, मी माझा डबा काढणार, आईने पाठवलेला, मग ओंकार त्याचा, गौरी तिचा, असं सगळे आम्ही डबे.
हां, म्हणजे हां, आणि तालीम म्हणजे संपते कधी आणि आम्ही सगळे जमून.
हा,
<laughs> त्याच्यात जी काही मजा होती. म्हणजे तालमीसोबत आम्ही अं, खात
मला वाटतं एकदा तर असंही झालंय की मी, गौरी आणि ओंकार असे तिघं आम्ही ह्यांचा म्हणजे सगळ्या आई, आजी, नाना आजोबा, आप्पा आजोबांचा सीन चालू असताना आम्ही बाजूला बसून आम्ही आपला गेम खेळतोय.
खातोय. हां.
ही सांगण्याची गोष्ट नाही, पण नाही, पण तेव्हा हा सो आम्ही तेव्हा असं
हां. पण मग कधी-कधी आम्हाला रागवायला लागायचं की काय चाललंय, नाटकाची तालीम सुरू आहे ना, सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे तिथे.
ते खरं आहे.
पण ऐकतात, खूप गुणी मुलं आहेत, खूपच छान आहेत. म्हणजे रिस्पेक्टफुली ते वागतायत सगळ्यांशी व्यवस्थित ते. अ, म्हणजे ही इतकी लहान आहे खरं, पंधराच वर्षाची आहे खरोखर म्हणजे आयुष्यामध्ये, पण तिचं वागणं इतकं मॅच्युअर आहे ना की अ, मोठ्यांशी कसं वागावं आणि हे मी तिला खरंच सांगावं लागत नाही. ती खूपच व्यवस्थित तिचं वागणं आहे. म्हणजे आत्ता ह्या लहान त्याचा नाटकात वाक्य आहे की I am not लहान, पण ती तशी लहान आहे, पण वागते मोठ्यांसारखीच.
फुलामध्ये फुल,
फुल हुंगाव जाईचा,
फुल हुंगाव जाईचा,
सुख भोगाव सुख भोगाव आईचा,
सुख भोगाव आईचा
बालपणी.
बालपणी. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, देवाची आळंदी, देवाची आळंदी, लागली समाधी, लागली समाधी, लागली समाधी, ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची. हृदयाचा हृदयाचा सुंदरसा गोफ गुंफिती, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा, हृदयाचा सुंदरसा गोफ गुंफिती, पदर पदर परिशेवटी, पदर पदर परिशेवटी. आणि राजमुद्रा फिल्म्सला नक्की फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
वा वा.